गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, काल पौर्णिमा होती पहा, तर पौर्णिमेचं होम हवन, भजन, प्रसाद, आरती हे सर्व सुंदर असा कार्यक्रम झाला पहा. तर सर्व आमचे भजनी मंडळाने ते उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि कार्यक्रम सुंदर असा कार्यक्रम झाला पहा. तर आणि आज मकर संक्रांत, आज मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीच्या आज सर्व माझ्या सबस्क्रायबर, लाईक करणारे यांना हार्दिक अशा शुभेच्छा. आणि सर्व माझे मित्र मंडळी, सर्व माझे पाहुणे यांना सर्वांनाही मी आज चॅनलद्वारे सर्वांना शुभकामना देतो आणि सगळ्यांचे हार्दिक अशा शुभेच्छा देतो पहा. तर खरोखरच म्हणजे आज आणि आता दुसरी गोष्ट अशी की संक्रांत म्हणजे एक गोड बोलण्याचा एक योग असतो. तर सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर हे एक संक्रांतीचं महत्त्व असतं. तर सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं मी सर्वांना आशीर्वाद देतो.